नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी प्रियांका. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना मत म्हणजे मोदींना मत. महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करून विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीला हातभार लावावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. तपोवन मैदानावर लोटला विराट जनसागर. केंद्र सरकारकडून कांदा निर्यातीला परवानगी. सहा देशांमध्ये नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात होणार. कांदा उत्पादकांना दिलासा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेमुळे महायुतीच्या Kolhapur आतील दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चित, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून दहा वर्षात देशाचं संविधान मजबूत करण्याचा प्रयत्न, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची भूमिका. आणि राजारामपुरीतील महानगरपालिकेच्या शाळेचं पटांगण बनलंय दारुड्यांसाठी प्राईम लोकेशन, पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष.